सगळ्यांना एक विनंती करायची आहे. आपण सगळे सुजाण नागरिक आहात, जाणकार आहात, अनुभवी आहात. मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे. गेले वीस वर्षापासून आपण आपल्या तालुक्याच्या आमदारांना निवडून देत आलो. वीस वर्ष वीस वर्षात आमदारांनी वांजरवाड्यासाठी काय केलंय? आयुष्यात लक्षात राहण्यासारखं एखादं काम त्यांच्या हातून घडलंय का? घडलंय का? घडलं असेल तर कृपया नाव सांगा. काय आपल्याला ही उत्तर देताना मी कोणत्या पक्षाचा, आमदार कोणत्या पक्षाचा, आपल्याला मतदान कुणाला करायचे हा विषय दोन मिनिटासाठी राजकारण बाजूला ठेवून मोकळ्या मनानं सांगा. केलं असलं तर केलंय म्हणा, आपण thank you म्हणू. काही वांजरवाड्यासाठी ठळक ठोस काम झालंय का? झालंय का? तुम्ही वांजरवाडचे जाऊ का बसव कल्याणच्या? मग सांगा, गावातलं माहित नाही का? हा, काय काय केलं केलंय का केलं नाही? काय काय काय? हा, म्हणजे नाही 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 मी विचारलं खुल्ल लाईव्ह असताना. ऐका, एक तुम्हाला गोष्ट सांगतो, ऐका. वीस वर्षात एक सभा मंडप मारुतीपाशी ह्याला काम म्हणत नाहीत. एवढंच काम जर सरपंचानं लिंबराज भाऊन जर केले आणि वीस वर्ष चार टर्म ग्रामपंचायत जर तुम्हाला माग लागली, देताव का? आणि लिंबराज भाऊ गावातला की भाऊकीतला की सोयऱ्यातला की सरपंचाकडून सुद्धा आपण जास्त कामाची अपेक्षा ठेवतो. सरपंचाच्या पाच टक्के काम आमदार करू शकले नाहीत. एक सभा मंडप देणं ह्याला काम म्हणत नाहीत. काम कशाला म्हणतात सांगतो. या गावात जिल्हा परिषदची शाळा आणणे त्याला काम म्हणतात.
या गावात लाईट आणणे त्याला काम म्हणतात. या गावात पाणी पुरवठा योजना आणणे त्याला काम म्हणतात. या गावच्या आजूबाजूला एखादं तळ करणे जेणेकरून पिढ्यान पिढ्या शेतीला आणि गावाला पाणी पुरवठा होईल त्याला काम म्हणतात. या गावातल्या आरोग्याची काळजी घेणे याला काम म्हणतात. या गावच्या ह्या पिढीला सोय होईल. जसं आता आदरणीय निलंगेकर साहेब आपले आमदार होते, त्यांच्याविषयी कुठेही प्रश्न विचारता पन्नास कामं तुम्ही सांगू शकता. उगाच तालुक्याच्या ठिकाणचं ठळक लक्षात घ्या. निलंग्याचं तहसील नवीन कोण बांधलंय? आधीच निजामकालीन होतं, नवीन तहसील कोण बांधलंय? निलंगेकर साहेबांनी. पंचायत समिती कोण केलंय? निलंगेकर साहेबांनी. त्या ठिकाणी शाळा कॉलेजेस कोण उभा केलंय? निलंगेकर साहेबांनी. ह्या ठळक गोष्टी, कोर्ट कोण आणले? निलंगेकर साहेबांनी. दवाखाना कोण बांधले? त्यांनी. इथलं बॅरेज आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी, निलंगेकर साहेबांनी. साखर कारखाना दिलीपराव देशमुख साहेबांनी. ही रचनात्मक गोष्टी झाल्या. अशी एकही रचनात्मक गोष्ट संपूर्ण तीन तालुक्यात गेल्या वीस वर्षात आमदार करू शकले नाही. निलंगा मोठा तालुका आहे का औसा? निलंगा मोठा आहे, जुना आहे. औशाची एमआयडीसी खचाखच भरली आहे. शंभर पेक्षा जास्त कंपनी आहेत तिथं. किमान दहा बारा हजार लोक तिथं कामाला जातात. घरचा डब्बा घेऊन काम करून दोन पैसे घेऊन घामाचं दाम घेऊन घरला येतात. आवश्यक लातूरची तर बरोबरीच करणार. आणि आपल्या निलंग्याच्या एमआयडीसी दोन चार मंगल कार्यालय. आपण बी एमआयडीसीत जातो, पण लग्नाला आणि जेवायला जातो. एमआयडीसीत लग्नासाठी एमआयडीसी नाही, मंगल कार्यालयासाठी एमआयडीसी ची संकल्पना नाही. इथले पोरं, आज शिकलेले पोरं बिचारे एकतर वट्ट्यावर बिना लग्नाचं बिना कामाचं बसल्यात, नाहीतर पुण्या मुंबईला चालल्यात. तिथं काय हाल होत्यात, काही चार दोन बोटावर मोजणे इतके यशस्वी बी होत्यात बिचारे, नशीबवान राहतात. पण बाकीचे वडापाव खाऊन झोपायची वेळ इथे. गावाकडे येऊन सांगत नाहीत का, तर माईला जर कळालं माझ्या जेवणाची तिथं तारांबळ आहे तर माईला दुःख होईल, रडल माझी माय. म्हणून दिवाळीला येताना दोन तीन ड्रेस नवे घेऊन येतात.
दुःख लपवित्यात बिचारे, ते आपले भाऊ बंध आहेत. त्यांच्यासाठी काय? ह्या पिढीचं, ह्या पिढीसाठी आपल्याला तुमचं आमचं काय हो, ह्या पिढीसाठी काहीतरी आपण दिलं पाहिजे. ह्या आपल्या लेकी आहेत, ही लेकरं आहेत, पोर आहेत, ह्यांच्यावर आपलं जीवन आहे. ह्यांच्यासाठी काय झालंय? काहीच नाही. फुकट सत्ता, फुकट लूट, त्याच्या बदल्यात काय? ह्यांच्यासाठी आरक्षण मागलं होतं आपण, फसवणूक झाली. अठरा पगड जाती धर्माची फसवणूक या सरकारनं गेल्या दहा वर्षात केलंय. गल्ली ते दिल्ली सत्ता आहे. एक नाही म्हणायला हायवे केलाय. औशाचा, अहमदपूरचा, रेणापूरचा कुठलाही हायवे बघा, पंढरपूर, सोलापूर, कोल्हापूर देशातला हायवे बघा, तिरुपतीला गेल तर जाताना बघितला, एवढा दरिद्री हायवे कुठं बघण्यात आलाय का देशात तुमच्या फिरण्यात? दीडशे माणसं मेल्यात पाच वर्षात, दीडशे माणसं. दुरुस्ती एवढ्या एवढ्या बळी पडेल त्या कारचे टायर चालले ते, दुरुस्ती करायची तयारी नाही. आता तीच मला सांगा, औशाच्या हायवेवर लांब पाठवून जातात, सतत कुठं ना कुठं काही ना काही काम चालू असते का दुरुस्तीचं. जरा भेट पडली की लगेच तिथं कट करून दुसरा रोड केला जातोय का नाही? मग त्याला नियम कायदा तीच असेल की जी काही इकडं ती दुसरा देश आहे का औसा? रेणापूरचा हायवे दुसऱ्या देशात आहे का? तीच बीएनसी तीच इंजिनियर असेल की त्याला बी. ही दुरुस्त सुद्धा केलं जात नाही. दुरुस्तीसाठी सुद्धा ह्या तुमच्या अभय साळुंकेला आंदोलन करावं लागलं. काय आज किती महागाई वाढली, किती परेशानी आहे. सोयाबीन आपलं ह्या पाच वर्षात विमा किती मिळालाय? सग एकदाच मिळालाय, ती सगळ्याला मिळाली, कुणाला मिळाला कुणाला नाही. पाच वर्षात एकदाच एकदाच नापिकी झाली का? किती अडचणी आल्या शेतकऱ्याला? का आवाज उचलले नाहीत आमदारनी? कर्तव्य नाही त्यांचं? कशासाठी? पाठ फक्त पैसे गोळा करायसाठी, वसुलीसाठी, हप्त्यासाठी, टक्केवारीसाठी. भावानं एक लक्षात, गांभीर ही आमदारकीची पावर बारकी नाही, त्याचा वापर करून सोनं करता येऊ शकतंय तालुक्याचं, परंतु ह्या आमदाराने फक्त स्वतःच सोनं करून घेतलं. निलंग्याच्या आजूबाजूचे गावाच्या गाव सातबारे उठवले, इनामवाडी, लांबोटा, जाजनूर मध्ये घुसल्यात. ननंद आज तुम्हाला सांगतो, कुण्या सर्वसामान्य माणसाला प्लॉट घ्यायचं म्हणतर यांच्याशिवाय जागा शिल्लक नाही.
तुमचे सातबारे वाढले, तालुक्याचं काय वाढलं? एक गोष्ट ठळक करता आली आणि काहीच करणार नसेल तर कुण्या तोंडानं मत मागणार आहोत? इतके दिवस म्हणले दहा वर्ष झालं शिरानपाळवाल्याला रेल्वे आणतो. गेल्या निवडणुकीत काय म्हणले? रेल्वे बोगीचं कारखाना आणला, पन्नास हजार नोकऱ्या मिळतील म्हणले का नाही? तुला गुदगुल्या झाल्या का नाही? पन्नास हजार नोकऱ्या म्हणल्यावर सगळा जिल्हा खुश झाला. पाच तर नोकऱ्या मिळाल्यात का? पाच वर्ष एकतीस डिसेंबर पर्यंत, पाच वर्षाखाली एकतीस डिसेंबर पर्यंत पहिली बोगी बाहेर पडणार होती, कारण ऑक्टोबर मध्ये मतदान होतं. एकतीस डिसेंबर निवडणुकीनंतर तारीख होती ती. एकतीस डिसेंबर पाच वर्ष झाला अजून आली नाही. किती पुरावे त्यांच्या खोटं बोलण्याचे देव, किती जागच्या देवा देवावर हात ठेवल्यात आणि देवावर हात ठेवून खोट्या शब्दा घातल्यात. हीच संस्कार द्यायचं का ह्या पिढीला आपण? आपल्या भावकीतला सरपंच राहते, चुकलं तर माफ करत नाही, पाच वर्षात पाडतात. कुण्या जन्मीचं गुत्त घेऊन आलो आपण यांच्या डोक्यात? कशासाठी यांना सांभाळायचं, कशासाठी पोसायचं? किती कार्यकर्ते देशोधडीला लावले. आज मला सांगा, आपले शेजारी कुमार पाटील काटेजवळ करतात, आज पाच वर्ष झाले त्यांना किती त्रास दिल्यात. त्रासून ते बिचारे माजी पंचायत समिती सदस्य असून काल अमित भैया आणि नाना पटोलेच्या उत्सवी स्थितीत काँग्रेसमध्ये आले. आपल्या अंबादास अजित नाना सारखा, अजित नाना माने सारखा किती मेहनती माणूस आहे, सतत बारा महिने तिथं तहसील पंचायत समितीला लोकांची कामं करायला, कुणीही पक्षाचा माणूस असू द्या त्याच्यासाठी टेबलला जायला सगळ्या पक्षात मिळून एकच माणूस राहतोय, त्याचं नाव आहे अजित माने. बरोबर आहे का? त्यांचं तिकीट कटवून त्यांच्यावर उगा अन्याय न करताय त्यांनी आल्यात का काँग्रेसमध्ये? त्रास दिले असतील का नाही? जाधवांचं तर उदाहरण ताज आहे. हो का, भास्कर सलगंटे माजी पंचायत समिती सदस्य इथं थांबल्यात तुमच्यात दापक्याची, त्यांनी का प्रवेश केला? माझी त्यांची तर आधी ओळख बी नव्हती, दुस्ती बी नव्हती, पण नाही म्हणजे केंद्रला आणि तिकीट सर्वसामान्य माणसाला मिळालं, आता मी साथ देणार म्हणून भास्कर भाऊन प्रवेश. आज अंबादास जाधवांचं उदाहरण आपल्या डोळ्यासमोर आहे. त्यांनी बिचाऱ्यांनी जसं ए बेटा थांब माय थोडं सोन्या, त्या आपण जसं गुत्तेदारीचं लायसन नसल्यावर सरपंच कुठे गेले लिमराज भाऊ, जसं गुत्तेदारीचं लायसन नसल्यावर तुम्ही दुसऱ्याच्या नावानं काम घेताव का नाही, दुसऱ्याच्या मजूर संस्थेवर लायसनवर, तसं त्यांनी त्या बोत्रे नावाच्या माणसाच्या लायसनवर कारखाना घेतल्या मुलगा, ह्यांना वीस वर्ष झालं चालू करणं झालं नाही, ह्यांनी जागीच गे झाले अमित भैयानं घेतल्यावर. आणि किती दिवसा करून अर्ज देऊन तक्रारी करून त्यांचं करू दिले. मग ह्यांनी उठले, ह्यांनी त्या बोत्रेला आणून कारखाना घेतले. दहा कोटी रुपये ह्यांनी अकाउंटहून दिल्यात. एक नंबरचे कागदपत्र आहेत, सगळ्या नोटरी आहेत, अग्रीमेंट आहेत. आणि देऊन कारखाना घेतल्यावर खुशी होऊन आता नेता की त्यांनी पालकमंत्री झाल्यावर पुरणपोळ्या रस तूप करून दोन हजार लोकांना हंगरग्यात जीव घातले. ते दर निवडणुकीला पैसे देत होते त्यांना, म्हणून हौसनं त्यांच्याकडे गेल्यात आणि सांगितले की असं असं साहेब कारखाना घेतला आणि तुमच्या नेतृत्वाखाली चालणार आहोत, तुमच्या हातानं मुळी टाकणार आहोत. बर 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 छान छान म्हणले, अभिनंदन, चहा पाणी केले आणि त्या बोत्रेचा फोन नंबर घेतले. दुसऱ्या दिवशी त्याला बोलवून घेऊन, कस काय रे, काय तुझा अंबादास जाधव संबंध? नाही साहेब मित्र आहेत. मग कस काय त्याला घेतलंयस पार्टनर? साहेब त्यांचेच पैसे आहेत, त्यांनी उगं माझं लायसन घेतलं, दोघं पार्टनरशिप मध्ये करावं म्हणलं. नाही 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 त्याला घ्यायचं नाही, त्याला काढ. मग पैसे गुंतवले की मी पैसे देतो. ह्यांनी गुंतवलेले पैसे त्यांना दिले, मग ह्यांनी गुंतवलेले ह्यांना वापस बी देऊ का? वापस सुद्धा द्यायची नीतिमत्ता नाही. ह्यांना काढून एकतर शहाणा माणूस म्हणून चोरी केला नेव, मोठा माणूस म्हणून चोरी केला नेव, आणि त्याची कट करून आपल्याच पुरी पोराची करावं, अशा प्रकारची बैमानी त्यांच्यासोबत आमदारांनी केली. पण केली तर केली, निवड त्यांचे घातलेले पैसे सुद्धा द्यायची नाही, त्याच्यासाठी त्यांना कोर्ट केसेस करायला लागल्या. तर त्यांच्यावरच खोटे गुन्हे दाखल करून त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला, पण मान्य न्यायालयानं त्यांना अटक पूर्व जामीन देऊन सोडून दिलं. आणि ह्यांना मात्र बोत्रेला आणि संभाजी पाटलाला तिथं पैसे भरायला लावले कोर्टात. ह्यांनी म्हणतील तेवढे आज कोर्टात पैसे भरलेले आहेत. काय आज ना उद्या त्यांचा बी फैसला होईल. पण एका कार्यकर्त्यासोबत वागण्याची पद्धत आहे, जनतेसोबत वागण्याची पद्धत आहे. गेल्या वेळेस गरज नव्हती, गावावरून पार्सल ठरवायचं झालं तर तुम्ही गुजरातचं पार्सल आहो का? निलंगा गाव नाही, तालुका आहे, चिंचोली त्याच्यात आहे, आजोळ तगरखेड आहे. जन्मला औरादमध्ये माझे तिन्ही ठिकाणी निलंग्यात आहे. तुमचं आजोळ मुळच आहे उमरग्याला, तिकडच कुठं उमरग्याच्या दवाखान्यात जन्माला माहित नाही. त्याच्यामुळे तुम्ही मला इकडे तिकडे पार्सल म्हणायची गरज नाही. तुम्ही बी निलंग्याच्या, मी आत्ता मला सांगा, आपण थांबलो निलंग्यात थांबलो का नाही?
हा, आपण लातूर जिल्ह्यात थांबलो का नाही? ही असते बाबळगाव. आणि बाबळगावच्या कटकराची तर बरोबर येते का तुम्हाला वागणुकीला? हजारोच कल्याण करून बाटल्यात त्यांनी, हजारोच. आज बी हजार दीड हजार कोटी रुपये ऊसाचं बिल वर्षाला शेतकऱ्याच्या अकाउंटवर जाते मांजरा परिवारकडून. तुम्ही मात्र सगळ्याच वैचून खाऊन जीभ रंगली आहे तुमची. त्यांचं नाव घ्यायची सुद्धा तुमची पात्रता नाही. हो, मी त्यांचा कार्यकर्ता आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांच्या सारखं निलंग्याला सुद्धा लातूर सारखं घडवणं हे माझं स्वप्न आहे. का घडणे लातूर सारखं? आणि त्या स्वप्नासाठी मी लढला. लक्षात घ्या, तुम्ही फक्त एक काम करावं, आपण बरोबर वाले आहोत, आपण सगळे सर्वसामान्य आहोत. आपल्यासारख्याला मुळात तिकीट मिळत नाही, सत्तर वर्षात मिळाय नाही, कस तर तुमच्यासाठी तीस वर्ष मिळाल. किद्दा ह्या गावात जेवढ्यांदा मला फोन आलाय तेवढ्यांदा डीपी बंद पडलेला मी दिला. मी आमदार होतो, गाड्या कोणाच्या कुठं पकडल्या मी फोन करून सोडवला. तहसील मध्ये काम पडलं, ज्यानं बी मला ज्या कामासाठी फोन केलंय तीस वर्षात, दवाखान्यासाठी फोन आलाय, त्या प्रत्येकाला माझ्या परीने मी जागेवर मदत केलेलीच आहे. असं तालुक्यात तर सोडा, अख्ख्या जिल्ह्यात असं गाव नाही ज्या गावात मी तीस वर्षात किमान एक तरी माणसाची मदत केली. कुण्या पदावर होतो म्हणून केला. निष्ठेनं जनतेला देव म्हणून गाडगे बाबानं देव माणसात बघा म्हणलंय, मी तुमच्यात देव बघून गेले तीस वर्ष काम केला म्हणून मला तिकीट मिळाले. भावानं पक्षान दिले, तुम्ही पदरात घ्या. घेताव का? हा बघा बरं, इतके दिवस कधी रुपया वाटाय नाही मताला, पण तुमचा अभय उभारलाय, सर्वसामान्याचं लेकरू उभारलंय म्हणून घाबरून यंदा म्हणलं पैशावर विकत घेताव, पैशावर जिरवताव, मला बी जिरवताव आणि तुमचं मत बी विकत घेताव, अशा भमकाऱ्या दिवल्या तुमच्या सुद्धा कानावर आहे का नाही गोष्ट? हा, गावोगाव त्यांचे कार्यकर्ते सुद्धा डरकाळ्यात असल्या मारल्या. मग पैसे वाटल्यावर कस करता? हा, का करा, घ्या घ्या. त्यांनी काही कुंदा खंदून कमी नाही, आपलेच वर पडलेले, आपले आहेत समजून घ्या. माय माझी सोनी थांब, आपलेच समजून घ्या. आणि जसं धाराशिवच्या लोकांनी राणादादाचे पैसे घेतले, ओमराजेला निवडून आणले साडेतीन लाखाच्या लीडनं, तसं तुम्ही अभयला आणा.
मी तुम्हाला एक गॅरंटी देतो, तुम्ही तिथं पाठवल्यावर त्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार मध्ये बशा बैल बसून बसन का धिंगाणा करीन? तुमच्या सोयाबीनसाठी लढन, तुम ह्या लेकराच्या पिढीसाठी, येणाऱ्या पिढीसाठी लढन, ह्यांना मोठं करण्यासाठी लढन, ह्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी लढन. भावानो, एकदा कृपा करा, एक टेस्ट बघा. कळी काळजीनं तुम्ही बघचाल, संधी देचाल अशी मी अपेक्षा ठेवतो. आणि पूर्ण खात्रीनं, आत्मविश्वासानं तुमच्यावर आणि वांजरवाडीच्या मारुतीवर भरोसा ठेवून येतो. येऊ का? मतमोजणी दिवशी वांजरवाड्याची पेटी निघाल्यावर अप्रू घेऊन जाऊ का त्याच्याजवळ? हा,
पाच वर्षात पाच वेळेस येऊन जायचं, भेटून जायचं. अं, काम जर तुमची सीट जी आहे कन्फर्म यायसारखी यायसारखी येणारच आहे. पण पाच वर्षामध्ये एक सुद्धा विजिट झाली नाही आमदार साहेबांची. फक्त मत मागायला तेवढे येते. गेले वीस वर्षाला फक्त पाच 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 वर्षाला एक एक वेळी येते. पाच वर्षात पाच वेळी यायचं. आणि दुसरी गोष्ट, अं, त्या आमदार साहेबांनी उदगीर रोडचा विकास केला, तुम्ही लातूर रोडचा.
मंजूर. दोन्ही गोष्टीचं मी पालन करतो, लक्षात घ्या. बर, आणि तुम्ही एक लक्षात घ्या, तिसरी, हा
दुसरी गोष्ट, आमच्यासारख्या साधारण माणसाला आम्हाला काही त्याच्याशी संबंध येत नाही, आमदाराशी आमचं काही काम जास्ती पडत नाही. पण आमचं एखादी छोटस जरी काम असेल तर आमचा फोन डायरेक्ट डायरेक्ट
यस यस, आजपर्यंत माझा फोन कधी स्विच ऑफ नसतंय. एवढे चार आठ दिवस मात्र का निवडणुकीत आता इथं थांबला, फोन दुसऱ्या पाशी आहे.
चालतं.
एवढा आठ दिवस सांभाळून घ्या. पुन्हा फोन मी स्वतःच उचलतो, मी स्वतःच रिस्पॉन्स देतो, मी काम करतो. माझ्या अंगात काम आहे हो, तुम्ही शंका घेऊ नका. आणि तुमच्या हातात रिमोट आहे. समजा पाच वर्ष मी तुम्ही म्हणल्यासारखं तुमच्या संपर्कात नाही राहिलो, चांगलं नाही वागलो, स्वतःचा स्वार्थ बघितलो, पुन्हा पाडून टाका, काय करा, तुमच्याच हातात आहे की. आणि मला ऐका, मला नाद आहे. तीस वर्षात जर मला दुसरा नाद असता तर काहीतरी कामधंदा केला असतो. मला मरेस तर मी ह्याच्यातच राहणार आहोत. ते आणि लक्षात घ्या, मी शाळेत असताना सुद्धा कधी गुरुजीचा माझ्या मार खायला का बर, मला फजितखोरी आवडत नाही, मला कुणाकडून वाकडं बोलून घेणं आवडत नाही. त्यासाठी का करावं लागतंय? नीट राहावं लागतंय. मी शाळेत असताना होमवर्क सांगितलेला टाइमावर कंप्लीट करून जात होतो, कधीच छेडी खायला नाही. तसंच तुमच्याकडून बी कधी आयुष्यात बोलून घेणार नाही. वीस वर्षे चिंचोलीचे लोक का बर कंटिन्यू करतात मला? काहीतर वागणूक असेल ना.
दरवेळेस यांनी पैसे लावतात, माहित राहू द्या. दरवेळेस कुणाला तरी विरोधकाला गोळा करून त्याच्या मागे पैसे, त्यांना खर्च नाही माझ्या विरोधात पॅनल करणाऱ्याला, ह्यांचाच खर्च आहे दरवेळेस. तरी बी जनता त्यांना पाडते आणि वरवे दोनशे तीनशेच्या लीडनं माझ्या वार्डातले उमेदवार निवडून येतात. का गुणावर येतात. तसं तुम्हाला एक गोष्टीची गॅरंटी देतो, जेवढ्या स्वाभिमानानं तुम्ही प्रश्न सांगितला ना मला अटी, त्या सगळ्या अटी मंजूर करतो. आणि तुम्हाला मी नम्रपणे एक गोष्ट सांगतो, पाच वर्षानंतर निवडणूक आल्यावर तुमचा फोन येईल मला की आमच्या गावाकड येऊ नका, आमचा मी वनवे करता, तुम्ही महाराष्ट्रात प्रचार करीत आहे. मला ती करायची आहे, मला ती नाद आहे. इथंच हुडव्यापाशी गौऱ्या गोळा करायचा नाद नाही मला, कळलं का?
वीस वर्ष गडकरी साहेबांचे काम सांगून मतदान मागितल्यासारखं तसं होऊ नये.
नाही, बिलकुल बिलकुल तुमच्या म्हणण्यात
लाडक्या बहिणीचं राज्य सरकारने दिलेल्या एखाद्या योजनेचं नाव सांगून आपण मतदान मागू नये. आपण काय केलं त्याच्यावर मतदान मागावं.
तीच ऐका, तीच नाकोटा, तीच शान, तीच तडप घेऊन मी तुमच्या समोर राहील. विश्वास ठेवा. आता एक लक्षात घ्या, तुम्ही शाळेत ऍडमिशन देताना ह्या लेकीला फक्त तो अभ्यास कर म्हणून सांगा.
बरोबर.
हिचं शाळेत ऍडमिशन झाल्यावर, परीक्षा झाल्यावर एक वर्षानं किती मार्क दिलेस म्हणून विचारा. आधी मला ऍडमिशन द्या, ऍडमिशन द्या, पाच वर्षांनी तुम्हाला अधिकार मिळणार आहे, विचारणारच आहोत तुम्ही. आणि माझा हा मनगट तुमच्या हातात मावतोय, मी तुमच्यात लाव, पण कळी काळजीनं सांगला लाव, गाव वर करा. मी पक्का गॅरंटी ठेवून निघू. लेकरो, तुमच्यापैकी कुणा कुणाला मोठं व्हायचं माय? सगळ्याला? अरे बापरे, मग मोठं व्हायसाठी का करावं लागतंय? हा, का करावं लागतंय?
अभ्यास. अभ्यास. अभ्यास.
का करावं लागतंय?
अभ्यास. शाळा शिकावं लागते.
हा, शाळा शिक शाळा शिकून का करावं ते?
अभ्यास.
हा,
अभ्यास. अभ्यास.
मग सगळ्याची अभ्यास करायची तयारी आहे? हा? तुझी?
अभ्यास करायची तयारी. अभ्यास करायची तयारी.
बघा, ह्यांना कळतंय मोठं व्हायचं असल्यावर अभ्यास करावा लागतंय. ह्या आमदाराला वीस वर्षात कळायने आमदार झाल्यावर काम करावं लागतंय. आणि लेकरो, सगळे तुम्ही अभ्यास करा बाळा. हम्म, चला म्हणा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद. त्यांना मी काँग्रेस पक्षाचा विजय असं म्हणायला होत नाही.